नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार निवडून आलेलं आहे. महायुतीच्या जवळपास 221 प्लस जागा या ठिकाणी निवडणुकामध्ये विजयी झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता महायुती सरकारनं ज्या प्रकारे सांगितलं होतं की लाडक्या बहिणीमुळेच या ठिकाणी हे विजय शक्य झालेले आहेत आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींना येत्या 1 ऑगस्टला त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर अद्यापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असाल आणि तुमचे खात्यामध्ये अद्यापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नसेल तर मात्र 1 डिसेंबरला तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत, जे मागील आतापर्यंत 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता त्या महिलांना 6वा हप्ता जे आहेत 1 डिसेंबर रोजी सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये एक अट आहे, एक त्रुटी आहे, लक्षात ठेवा. ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्यामुळे ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेसाठी पात्र नाहीत अशाच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. यामागचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजना ही आर्थिक योजना आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा 1500 रुपये दिले जातात महिन्याला आणि या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मात्र जे महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे घेतलेले नाही, उचललेले नाही किंवा त्यांना लाभ मिळत नाही असे सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये आता जे 1500 रुपयांचा हप्ता आहे 1 डिसेंबरला सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्हाला काय वाटते, 1 डिसेंबरला हे पैसे जमा होणार की नाही? आणि अद्यापर्यंत जर तुम्हाला पैसे मिळालेले नसेल तर कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.